जुळून येती लग्नगाठ भाग 11. अर्जुन. ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होती. त्याचेही डोळे हलकेसे ओले झाले होते. चेहरे में तेरे खुद को मैं ढूंढूं, आँखों के दरमियाँ हम दोनों हैं यहाँ, फिर क्यूँ है तू बता फासले. दोघांना जगाचा विसर पडला होता. दोघे फक्त डोळ्यांची भाषा वापरत होते. साऊ, तुला कधीतरी समजतील का गं माझ्या मनातल्या, डोळ्यातल्या भावना? बस इतनी इल्तिजा तू आके इक दफा, जो दिल ने ना कहा जान ले. तो आपला हात पुढे करत तिच्या गालांवर लावणार तोच तिचा मोबाईल वाजू लागला. मोनिका तिला कॉल करत होती. दोघेही झर्रकन भानावर आले. तिने स्वतःला सोडून घेतले आणि मोबाईल, लॅपटॉप घेऊन तशीच पळत ती बाहेर निघून गेली. प्रोजेक्टचे इनिशियल प्लॅनिंग परफेक्ट झाले होते त्यामुळे सगळ्यांच्या कामाला जोमाने सुरुवात झाली होती. सायली, मोनिकाही छान रुळल्या होत्या याही ऑफिसमध्ये. मोनिकाचा दुसरा प्रोजेक्ट असला तरी दोघी लंच, कॉफी ब्रेकला एकत्रच असायच्या. अंकित आणि अमिता दोघेही लीड असल्यामुळे त्यांनी सगळ्या टीम मेंबर्सचे रोल आणि जबाबदारीची नीट आखणी केली होती. दोघांचेही काम एकदम होत असल्याने काम करणे सोपे जात होते आणि त्याचा रिझल्ट म्हणजे बाकी टीम मेंबर्सकडूनही ती दोघे फटाफट कामे करून घेत होते. अर्जुनला अजून 2-3 प्रोजेक्टचेही काम होते त्यामुळे तो खूप जास्त कामात असायचा. रोजच्या सिंडिकेट प्रोजेक्टच्या सकाळी असणाऱ्या डेली टीम मीटिंगसाठी मात्र तो अगदी न चुकता हजर असायचा. काम हे करणं तर होतेच पण त्याला त्या मीटिंगमध्ये तितकाच वेळ का होईना पण सायलीला बघता यायचं. सकाळी ती दिसली की तेवढ्या आठवणीवर पूर्ण दिवस आणि रात्र छान जायची. बाकी सगळे प्रोजेक्ट अपडेट्स तर त्याला अंकित आणि अमिताकडून ऑन टाईम मिळतच होते. सायलीनेही अर्जुनने समजल्यामुळे पूर्ण लक्ष कामात घातले होते. बरेचदा तिला तो मीटिंगमध्ये किंवा लंचवेळी वगैरे तिच्याकडे एकटक बघत आहे असे जाणवायचे आणि त्यामुळे तीही अखेर तर बेचैन व्हायची. तिला खूप त्रास व्हायचा असे त्याला टाळायचा पण प्रयत्न सगळे विचार झटकून तो समोर असला तरी फक्त कामाचा विचार ती करायची आणि त्याच्याशी प्रोफेशनल वागायची. तिचे काम एकदम परफेक्ट होते. कुठलीच गोष्ट तिला दोनदा सांगायची गरज नसायची. बरेचदा तर मीटिंगमध्ये अपूर्ण असणाऱ्या गोष्टी तिने ऑलरेडी करून टाकलेल्या असायच्या. त्याला तिचे खूप कौतुक वाटत होते. त्याच्यासारखेच काम करणाऱ्यांची तिला खरंच खूपच गरज. त्यांच्यासारखेच काम करायची तिला खरंच खूप आवड आणि पॅशनही होती.
तिच्या गोड आणि सतत सगळ्यांना मदत करायला तत्पर स्वभावामुळे ती टीममध्ये एकदम फेमस झाली होती. मोनिका आणि ती लंच ऑफिसमध्येच करायच्या, पण रात्री मात्र फ्लॅटवर जाऊन दोघी मिळून काहीतरी घरीच बनवून जेवायच्या. बरेचदा अंकितही त्यांच्यात असायचा, कारण त्याने डबा लावला होता. पण साऊथ इंडियन टेस्ट रोज रोज खाऊन त्यालाही कंटाळा यायचा. प्रोजेक्टचे फर्स्ट इटरेशन संपले आणि अर्जुनने क्लायंटला एक डेमो दिला. त्यांना केलेले काम खूप आवडले. सगळी टीम खुश झाली होती. त्यांना केलेल्या कष्टांचे फळ मिळालेले होते. आज बुधवार होता आणि येणारा वीकेंड लाँग वीकेंड होता. घरचीही खूप आठवण येत होती. त्यामुळे मोनिका आणि सायलीने एक दिवस अजून सोमवारची सुट्टी काढली आणि घरी पुण्याला जायचे ठरवलेले होते. दोघी शुक्रवारी रात्रीच्या निघणार होत्या. दुपारी लंचमध्येही दोघींची तीच चर्चा सुरू होती. खूप दिवसांनी आई-बाबांना भेटणार होत्या. घरातल्या सगळ्यांसाठी इकडून काही ना काही गिफ्ट घेऊन जाऊ म्हणून ऑफिसनंतर दोघींनी शॉपिंगला जायचे ठरवले होते आणि लंच उरकून आपापल्या जागेवर येऊन काम सुरू करू लागल्या. अंकिता बोलली, साऊ, मला बोर होईल यार, तुम्ही दोघी निघाल्या आहात. अंकुश तिच्या डेस्कजवळ आला. सायली बोलली, अरे मग तूही जायचेस ना घरी कोल्हापूरला, तसंही सुट्टी आहेच 3 दिवसांची. तुला आठवण येत नाही का घरच्यांची? अंकू? तो काही बोलणार तोच अंकित म्हणाला, माझ्या केबिनमध्ये ये. एक जोरात आवाज झाला. त्या दोघींनी घाबरून बघितले तर मागे अर्जुन उभा होता, जो चेहऱ्यावरून खूप चिडलेला वाटत होता. सायलीलाही आश्चर्य वाटलं. तो फारसा कधी चिडायला नाही, तसे ऐकून घ्यायचा आणि कुणाचेही, पण शांत आणि संयमी होता. त्याने तिच्याकडे एक करडा कटाक्ष टाकला आणि केबिनमध्ये निघून गेला. अंकित आणि तिने याला काय झाले असे एकमेकांकडे बघून खांदे उडवले आणि अंकित निघून गेला. अर्जुन केबिनमध्ये गेला. हाताच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या. प्रत्येक वेळी अंकित आणि तिच्यासोबत हसत खेळत बोलताना बघून त्याला आता खूप काहीतरी तुटल्या दुखावल्यासारखं व्हायचे. अंकितच्या डोळ्यात तिच्याबद्दल असणाऱ्या फिलिंग बघून त्याचा जीव जळायचा नुसता. जेव्हा तेव्हा त्या दोघांना एकमेकांसोबत बघायचा. खूप खूप प्रयत्नांनी कसेतरी दुसरीकडे मान फिरवून तो स्वतःला कंट्रोल करायचा. पण आज तिच्या तोंडून ते अंकू ऐकून नुसता संताप येत होता. आपण ज्यांच्यावर जीव ओवाळून टाकतो, जी व्यक्ती आपल्या हृदयाच्या प्रचंड जवळ आहे, ती व्यक्ती जर आपल्याला सोडून दुसऱ्याच कुणाशी प्रेमाने बोलत असेल तर ते बघून कितीही संयमी माणूस असला ना तरी त्याला त्रास, असंख्य वेदना तर होणारच ना. त्याने टेबलवर असलेल्या सगळे मार्कर्स पेपर्स त्याने चिडून खाली फेकले. माहीत आहे तिला तो आवडतो तरी का मला त्रास होतोय? विचार करायचाही नाही तिचा ठरवले होते तरी होतच नाही. किती जोरात ओरडलो मी थोड्या वेळापूर्वी अंकितवर. सगळे आश्चर्याने बघत होते माझ्याकडेच. उफ, कंट्रोल अर्जुन. हे ऑफिस आहे आणि तुझ्या पोझिशनला हे तुझे वागणे शोभत नाही. पर्सनल प्रॉब्लेमला बाजूला ठेव. तो खोलवर श्वास घेत होता. तितक्यातच दारावर नॉक झाले. त्याला माहीत होते अंकितच असणार. त्याने लगेच त्याला बोलावले. त्याने एक मोठा श्वास घेऊन राग कंट्रोल केला. अंकित आत आला आणि केबिनची व्यवस्था बघून तो विचारातच पडला. अंकित बोलला, अर्जुन हे सगळे? ते विंडो ओपन केली त्यामुळे जोरात वारा आला. सो. अर्जुनला काय उत्तर द्यावे ते सुचत नव्हते. अंकित बोलला, वारा? बाहेर प्रखर ऊन होते दुपारपर्यंत आणि आत AC सुरू आहे. अंकित, मी तुला याबद्दल डिस्कस करायला बोलवलेले नाही आहे. आपण कामाबद्दल बोलूया का? अर्जुन थोडेसे चिडून म्हणाला. Yes sure. अंकित गप्प बसला. गुड, बस ना. अर्जुन म्हणाला. तसे अंकितही त्याच्यासमोर चेअरवर बसला. वेल, आपला नेक्स्ट इंटरॅक्शनमध्ये खूप काही कव्हर करायचे आहे आणि त्यात आजचा माझा क्लायंट कॉल झाला त्यामुळं त्यांनी काही चेंजेस पण सांगितलेले आहेत. सो आपल्याला काही बदल करावे लागतीलच. आज आता बराच उशीर झालेला आहे. सो उद्या आपण एक मीटिंग करू. मी अमितालाही मीटिंगमध्ये ॲड करतो. एकदा फायनल झाले की पूर्ण टीमसोबत मीटिंग घेऊन प्लॅन ऑफ ॲक्शन सांगू. अर्जुन आणि तो थोडा वेळ कामाचे बोलले आणि अंकित निघाला. अंकित, तो दारापाशी होता तोच अर्जुनने आवाज दिला. येस अर्जुन, अंकित म्हणाला. बस ना, एक कॉफी घेऊया. अर्जुन म्हणाला. आत्ता? अंकित म्हणाला. हो, तुला घरी जायची घाई नसेल तर. अर्जुन म्हणाला. नो नो, घेऊया ना. अंकितही हसत परत आत आला आणि सोफ्यावर जाऊन बसला. अर्जुनने दोन कॉफी सांगितल्या आणि तोही तिथे जाऊन बसला होता. I am really sorry, ते मगाशी थोडा आवाज वाढला माझा. थोडे कामाचे डोक्यात होते. अर्जुनने प्रांजळपणे कबूल केले. नो प्रॉब्लेम, होता है रे. अंकित हसत म्हणाला. सो तू पुण्याचा का? अर्जुन म्हणाला. नाही, मी कोल्हापूरचा. आई बाबा भाऊ सगळे तिकडेच असतात. नोकरी आहे बाबांची त्यामुळं मी जॉबसाठी पुण्याला आलो आणि आता इथे. तू पुण्याचा आहेस ना? आणि याआधी न्यूयॉर्क. अंकित म्हणाला. वाव, माझ्याबद्दल बरीच माहिती आहे तुला. अर्जुन हसत म्हणाला. अरे ऑफिसमधूनच कळाले होते आणि then थोडे सर्च केले तुझ्या वर्कबद्दल. तुझ्यासोबत काम करायला मिळणं म्हणजे स्वप्नच. अंकित म्हणाला. बस बस, इतके इतके कौतुक करू नकोस. मीही तुमच्यासारखाच आहे. अर्जुन म्हणाला.
तो थोडा मोठेपणा झाला. अंकित म्हणाला. तितक्यातच दोघांसाठी कॉफी आली. घे ना. अर्जुनने त्याच्यासमोर कॉफी मग ठेवला. दोघेही कॉफी घेत होते. मग तू आणि सायली म्हणजे तू आणि सायली आणि मोनिका पुण्याला एकत्र होता का ऑफिसमध्ये? अर्जुन हळूच त्याच्याकडे बघत म्हणाला. हो अरे एकाच ऑफिसमध्ये म्हणजे एकाच प्रोजेक्टमध्ये. अजूनही दोन जण रोहित आणि नेहा. आमची सगळ्यांची एकदम मस्त फ्रेंडशिप झाली. अंकित म्हणाला. Oh I am see, good यार. मग इथे कुठे राहतोस? अर्जुन म्हणाला. तिकडे पेंटागॉन सोसायटीमध्ये. अंकित म्हणाला. अच्छा, आणि सायली? त्याने चाचरत विचारले. तसे अंकितनेही आश्चर्याने त्याच्याकडे बघितले. अरे म्हणजे सायली आणि मोनिका सगळे एकत्रच असाल ना तुम्ही राहत? सो असेच विचारले. तो नजर चोरत म्हणाला. अच्छा, नाही पण एकत्र नाही राहत. त्या दोघी माझ्या सोसायटीमध्ये पण दुसऱ्या फ्लॅटमध्ये आणि मी रवीसोबत. अंकित म्हणाला. ओ ग्रेट. अर्जुन म्हणाला. चल मी निघू का? अंकित म्हणाला. तसे अर्जुनला त्याला कसे थांबवावे समजत नव्हते. त्याला अखेर तर अंकितशी बोलून त्याच्या आणि सायलीबद्दल जाणून घ्यायचे होते. पण हे असे कसे त्याला विचारावं तर तेच त्याला समजेना. अंकित बोलला, अर्जुन कुठं हरवलास? मी म्हणालो निघू का? तुलाही घरी जायचे असेल ना? घरचे, तुझी बायको वगैरे वाट बघत असतील ना? अर्जुन बोलला. बायको असायला लग्न व्हावे लागते ना, आणि बाकी सगळे पुण्याला असतात. Oh I see. अंकित म्हणाला. What about you? Wife or girlfriend? शेवटी त्याने विचारलेच. नो नो, लग्न नाही झाले आणि गर्लफ्रेंड सध्या नाही, पण लवकरच होईल. अंकित गालात हसत म्हणाला. तसे अर्जुन बेचैन झाला होता. You mean आहे का कोणीतरी? अर्जुन म्हणाला. यस, खूप आवडते मला. अंकित म्हणाला. कोण? इथली दिल्लीची आहे का? अर्जुनची धडधड हे विचारताना प्रचंड वाढलेली होती. नाही रे, पुण्याचीच आहे. खूप सुंदर आहे दिसायला आणि स्वभावानेही. अंकित म्हणाला. That's great. Arjun आवळा गिळत म्हणाला. अंकित सायलीचा चेहरा आठवत होता. तिलाही तू आवडतोस का? नाव काय तिचे? अर्जुनने मनावर दगड ठेवून तो प्रश्न विचारलेला होता. यस, दिसते तिच्या वागण्या आणि बोलण्यातून की तिलाही मी खूप आवडतो. आमच्यात खूप मस्त कम्फर्ट आहे. मी तिच्याशी काहीही बोलू शकतो, अगदी कुठल्याही विषयांवर. अंकित म्हणाला. अर्जुनला मी इतक्या महिन्यात दोघे एकमेकांसोबत किती कम्फर्टेबल असतात हे दिसलेच होते, पण नाव नाही सांगितले. अर्जुन म्हणाला. ओ, आधी तिला तर सांगू दे मनातल्या भावना, मग नाव काय आहे तुझ्यासमोर तिला उभी करतो आणून. अंकित हसत म्हणाला. Nice, all the best. Arjun कसेतरी म्हणाला. पण ते बोलताना त्याला काय वेदना होत होत्या ना, फक्त त्याला त्यालाच माहिती होते.
तितक्यातच अंकितचा मोबाईल वाजला. चल निघतो, उद्या मीटिंगमध्ये भेटूया का? बाय. अंकित उठून गेला, पण त्याच्या मोबाईलवर फ्लॅश होणारे साऊ नाव अर्जुनच्या नजरेतून सुटतच नव्हते. काळजात सुई टोचल्यासारखे ते नाव घायाळ करत होते. सायली आणि मोनिका मॉलला जाऊन शॉपिंग करून येताना बाहेरच जेवून आल्या. रात्री दोघांनी घरी फोन करूया त्या येणाऱ्या असल्याचे कळवले. उद्या अंकितचा वाढदिवस होता. मोनिका आणि सायलीने आधीच ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगून छोटीशी पार्टी अरेंज केलेली होती. दोघीही दमल्या असल्यामुळं रात्री बेडवर लगेच आडव्या झाल्या. मोनिका बोलली, साऊ झोप ना गं, अशी काय छताकडे बघत बसली आहेस? उद्या ऑफिस आहे. सायली बोलली, काय हं, काय झालं सांगशील का? मोनिका उठूनच म्हणाली. सायली बोलली, काही नाही. ए झोप ना मग. मोनिका बोलली, नाही, नक्कीच काहीतरी झालेलं आहे, बोल ना पटकन, काहीतरी तुला झोप येणार नाही आणि मलाही नाही. मोनू. सायली उठून बसली. मोनिका बोलली, हां बोल ना. सायली बोलली, आपण मॉलमध्ये होतो तेव्हा फूड कोर्टमध्ये बसलो होतो ना, तेव्हा बाजूला असलेल्या स्टारबक्समध्ये मला. मोनिका बोलली, हां मला काय? सायली बोलली, मला अर्जुन दिसले. ती खाली मान घालून म्हणाली. मोनिका बोलली, हां मग दिसले तर? त्यांना काय स्टारबक्समध्ये जायला मनाई आहे का? त्यात आता डिस्टर्ब होण्यासारखे काय झाले आहे? त्यांना तर रोजच ऑफिसमध्ये बघतेस ना. हां आता तुम्ही तसे पर्सनल काही बोलत नाही, पण ही गोष्ट वेगळी आहे. सायली बोलली, तू ऐकून घेतेस का गं जरा? मोनिका बोलली, बरं बोल, ते काय म्हणती, ते दिसले पुढं? सायली बोलली, ते एकटे नव्हते गं, त्यांच्यासोबत होते एक मुलगी होती. खूप सुंदर होती गं ती दिसायला, गोरी गोरी गुलाबी अगदी, तिचे केस पण सोनेरी हेअरस्टाईल केलेले होते. मोनिका बोलली, अच्छा तर ती गोरी आणि सुंदर होती, त्याच्याशी तुला काय प्रॉब्लेम आहे? सायली बोलली, गप्प बस गं, त्यांचा प्रॉब्लेम का असेल, देवाने तिला दिले असेल तसे सौंदर्य. मोनिका गालात हसत होती. सायली बोलली, तू हसत आहेस ना मला? मोनिका बोलली, मग काय करू वेडपट, तुला ती मुलगी सुंदर आहे यापेक्षा ती सुंदर आहे आणि अर्जुन सरांसोबत होती याचे वाईट वाटत आहे ना? सायली बोलली, माहीत नाही पण हो नाही. डोळ्यांसमोरून जात ते दोघे बसलेले. तिने अर्जुनचा हात पकडला होता आणि निघताना त्यांना मिठी पण मारली. सायली नाराजीने म्हणाली. मोनिका बोलली, आलेस असे काय झाले चुकीचे त्याचे? त्यांनी तर आमच्या सायलीला मिठी मारायला हवी होती का? मोनिका हसत होती. सायली बोलली, तुला सगळी मजाच वाटते ना गं, तुला काही कळणार मला आता काय वाटते ते. जाताना ती दोघे बोलत बाहेर पडली.
तर माझ्या कानावर स्पष्ट ऐकू आले तिचे. मोनिका बोलली, अच्छा, मग काय नाव आहे त्या सुंदरीचे? सायली बोलली, रैना. ती तिची आहे जिच्याबद्दल अर्जुनने आमच्या पहिल्या भेटीत मला सांगितले होते. ओ गॉड, तीही आहे साऊ? मोनिकाने डोळे मोठे केले. ते दोघे परत एकत्र आले असतील का गं? सायली चेहरा पाडून म्हणाली. असू शकते, असेल तर असेल ना, तुला काय फरक पडतो? मोनिका बोलली. आणि पडला तरी काय उपयोग आहे? बस ते कायम खुश राहावेत एवढंच वाटते. सायली मान खाली घालून म्हणाली. मग ते तिच्यासोबत खुश दिसत नव्हते का गं तुला? मोनिका म्हणाली. तसे अर्जुन आणि रैना असतानाचा त्यांचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोरून जातच नव्हता. सोड तू विषय, झोप तू, मी पण झोपते. सायली बेडवर तिच्याकडे पाठ करून झोपली होती. तिला मनात राग येत होता त्या मुलीचा. मिठी कशाला मारायची त्यांनी नंतर? फक्त मिठीच मारली का की किस? नो नो, अर्जुन असे काही नाही करणार. का नाही करणार? आधीही तर केलेले की तिला किस. हो, पण सारखे सारखे काय खाऊ आहे का? पण ती आवडत असेल का त्यांना खूप? आता किसमध्ये काय आहे आवडण्यासारखे? हं, तुला काय माहीत आहे साऊ? तू कुठं अर्जुनना कधी किस केली? ती विचारानेही प्रचंड शहारली. नो नो, पण ती पांढरी पाल खरंच खूप चांगली किसर असेल का? चांगली म्हणजे? असे काही वेगळे करत असणार का ती? यव, स्टॉप स्टॉप साऊ, कसले कसले विचार करत आहेस? तिची नुसती चुळबुळ सुरू होती. मोनिका बोलली, साऊ झोपत आहेस ना? उद्या अंकितचा बड्डे आहे, आपल्याला तयारी करायला लवकर जायचे आहे. सायली बोलली. हो, ती बोलली खरी, पण काही केल्या अर्जुन डोक्यातून जातच नव्हता. ती सरळ उठली आणि हॉलमध्ये जाऊन फेऱ्या मारू लागली. साऊ, मोनिकाही तेथे आली आणि तिला असे फेऱ्या मारताना बघून तिचे डोळे बारीक झाले. अगं तू झोपली नाहीस मोनिका अजून? सायली बोलली. तू तरी कुठं झोपली आहेस? चल आता झोपायला. मोनिका बोलली. पण काय गं मोनू, ती पांढरी पाल खरंच अर्जुनना परत आवडायला लागली असेल का गं? सायली सोफ्यावर बसत टेन्शनमध्ये म्हणाली. तसे मोनिकाने डोक्यावर हात मारून घेतला. उठ. मोनिका बोलली. काय झाले? सायली बोलली. अगं काय ती विचार करत आहेस ना तू? एक किसच तर घेतला असेल ना? आणि तेही घेतला का नाही हे पण माहीत नाही. नाही, पण तू मात्र एका किसचा चांगलाच किस पाडला आहेस. मोनिका हसत म्हणाली. शट अप यार मोनू. म्हणजे तुला माहीत आहे अर्जुन असे करणार नाहीत. त्यांच्या मोबाईलवर मी स्वतः आमच्या दोघांचा सेल्फी वॉलपेपरवर बघितलेला आहे. त्यांच्या बोटात अंगठीसुद्धा. पण मला खरंच आज ते कॉफी शॉपमध्ये बघितल्यापासून त्या दोघांचा एकत्र विचार करून अस्वस्थ होतंय. असे का होतंय गं मला? खूप जास्त कशीतरी वाटत आहे. ती घाम पुसत म्हणाली. मोनिका तिच्या बाजूला येऊन बसली. साऊ, I think तुझ्या मनात अर्जुनबद्दल फिलिंग आहेत.
मोनिका बोलली. असे काही नाही गं, सायली म्हणाली. सायली नजर चोरून घेत म्हणाली, तू मान्य कर अथवा करू नकोस, पण हे सत्य आहेस. तू आजही त्यांना तिच्यासोबत बघून किती बेचैन आणि जलस झाली. सतत त्यांचाच विचार करत आहेस. ते दोघे एकत्र आले असतील का यांची चिंता आहे. अर्जुनकडे तू जसे बघतेस आणि ते तुझ्याकडे जसे बघतात ना साऊ, कुणीही सांगेल की तुमच्या डोळ्यात ती ओढ आहे. हो का नाही सांग? मोनिका बोलली. मला नाही माहिती, सायली बोलली. तुलाच माहीत असणार ना, बोल, माझ्यासमोर तरी मान्य कर ना. मोनिका बोलून. मोनू झोप जा, सायली बोलली. नाही, तू आधी उत्तर दे. मोनिका बोलली. हे शक्य नाही मोनू, मी त्यांचा विचार करूच शकत नाही. झोप तू, सायली बोलली आणि ती सरळ आतमध्ये निघून गेली. मोनिकाही तिच्या पाठोपाठ आत बेडवर येऊन पडली. शक्य आहे का की नाही ही वेगळीच गोष्ट आहे का साऊ, पण तू स्वतःच्या मनाला तरी ओळखून सांग ना. तू आत्तापर्यंत फक्त एकाच व्यक्तीवर प्रेम केले आहेत आणि करतेस, हो का की नाही सांग ना. मोनिका बोलली. गप बस, झोप म्हणाले ना. तिने परत नजर चोरली. मी बसते गप, पण तू अशी गप्प राहून काहीही साध्य होणार नाही आहे. मोनिका बोलली. मला काही साध्य करायचेही नाही आहे मोनू, सायली बोलली. मग काय आयुष्यभर अशीच त्याच्यासाठी झुरत राहणार आहेस की काय? आता त्याच्यासोबत कुणीतरी एकत्र कॉफीसाठी आलेलं बघून तुला इतका त्रास होतोय, मग उद्या त्याच्यासोबत त्याचे नाव लावणारी, त्याच्या नावाचे मंगळसूत्र घालणारी दिसेल तेव्हा काय करशील? हां, बोल ना. मोनिका बोलली. असे बोलू नकोस ना मोनू. तिचे डोळे पाणावले. विचार करूनसुद्धा. बघ, विचारही नकोसा वाटत आहे ना तुला? मग का गं अशी स्वतःला अडकून ठेवलं आहेस? जा त्याच्याकडे, सांग त्यांना तुझ्या मनातल्या भावना. मोनिका बोलली. ती तिच्याकडे पाठ करून डोक्यावरून ब्लँकेट घेऊन झोपली. डोळ्यातून पाणी सुरू होते. अर्जुनने तिला तिचा होकार मिळताच म्हणाले, आठवले? कायमचा हात पकडायचा आहे. Would be Mrs Sayali Arjun Deshpande. दोघांनी किती हौशीने त्यांच्या नवीन घरासाठी केलेली नेम प्लेट आठवली. साऊ अर्जुन नेस्ट. तिच्यासाठी किती जागी निवडून निवडून मंगळसूत्रातील दोन वाट्यांमध्ये दोघांच्या नावांचे इनिशियल असलेले मंगळसूत्र त्याने घेतले होते. या सगळ्यांवर आता दुसऱ्याच मुलीचे नाव, तिला विचारही सहन झाला नाही. तिने आपले डोळे घट्ट मिटून घेतले. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.